राजगुरुनगर येथे दोन लहान चिमुकल्या मुलीवर अत्याचार करणाऱ्या आरोपीवर कडक कारवाई करण्याची मागणीचे निवेदन फलटण प्रांत यांना गोसावी समाजाकडून देण्यात आले आहे. राजगुरुनगर येथे अत्यंत निंदनीय दोन मुलींवर अत्याचार करून त्यांची निर्घृण हत्या करण्यात आली. त्या घटनेने पूर्ण महाराष्ट्रामधील गोसावी समाज असो किंवा अन्य समाज असो यांना या घटनेने पूर्ण हादरवून टाकले होते. तसेच ज्या कोणी नराधमाने हे कृत्य केले आहे त्याला योग्य ते शासन होऊन यावर विशेष सरकारी वकील नेमून या घटनेचा फास्ट ट्रॅकवर विषय मार्गी लावून त्याला जेवढे शक्य होईल तेवढ्या लवकर फाशीची शिक्षा देण्यात यावी. तसेच या कुटुंबियांना महाराष्ट्र शासनातर्फे व पुणे जिल्हा शासकीय विभागाकडून त्या कुटुंबियांना योग्य ती मदत मिळावी अशी मागणी फलटण गोसावी समाजाच्याकडून करण्यात आली आहे.
राजगुरू राजगुरुनगर येथील ज्या दोन चिमुकल्या मुलींवर अत्याचार झाला, अ, त्या संदर्भात आम्ही अ, प्रांत ऑफिस येथे निवेदन देण्याकरता आलो होतो. तरी या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि ज्या नराधमाने हे हे जे केलं आहे त्याला लवकरात लवकर फाशीची शिक्षा देण्यात यावी असं आम्ही अ, निवेदन प्रांत साहेबांना दिलं आहे.